बेकार आंबट आहे, टेस्टच नाही आहे त्याला.
थांब की.
Welcome back to the channel. आणि बऱ्याच दिवसानंतर आज आपण एक ब्लॉग बनवायचा विचार करतोय, कारण की आज आम्ही सगळे फ्रेंड्स अंधेरीला निघालो एका मॉलमध्ये. सो तिथे थोडीशी शॉपिंग करण्यासाठी निघालो आहे. सो अचानक पटकन लक्षात आलं की आज आपण ब्लॉग बनवूयात आणि ब्लॉगची सुरुवात करतोय, कारण की आता वाजतायत 4 आणि आम्ही साधारणतः 5 वाजता इथून निघणार आहोत. सो बरीच मजा करणार आहोत, कारण की खूप सारे फ्रेंड्स आहेत आज. सो चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात आणि पटकन आवरून निघूयात. मेरे मैया मेरे सोना. फुटलेला आहे हे नाही फुटलेला. एक करून ठेव, दोन्ही घेऊयात. ते घ्यायचं का आपलं तोपर्यंत काय खायला?
काय घ्यायचं खायला?
ते इकडं कुरकुरे म्हणतात. बुंग. अरे भाई, पॅकिंग कधीची? घेऊ का नको? लसूण सोललेला रे. अनिकेत, काय आहे? काय? बेकार आंबट आहे, टेस्टच नाही आहे त्याला. ए अरे पाऊस आहे, शी पाऊस आहे पाऊस.
अच्छा, ठीक है.
खूप आंबट आहे, काय काय माहिती नाही, खरंच प्रचंड आंबट. अ काय
गेला.
काय पकड. मला ते आंबट आहे, मला कुरकुरे.
हो, मस्त आहे.
मला काय माहिती तू घेतलं होतं ऑलरेडी. हा भूक लागली. ए इथून मिळेल ना आपल्यावरून? इथून आजचा असा दिवस आम्ही स्पेंड केलाय. सो आता आम्ही निघालो घरी, बरीचशी शॉपिंग झाली आणि तिथेच आम्हाला भूक लागली, त्यामुळे आम्ही तिथेच कुरकुरे वगैरे फोडून आतमध्येच खाल्ले. सो आता निघालो घरी. आता आलो मेट्रो स्टेशनवरती आणि इथून आता आम्ही जातो गोरेगावला. सो चला. ए चढ चढ म्हणजे ते काय केलं,
मला
काय केलं,
तुला काय प्यायचंय?
काय केलं? ए तू कशासोबत होती?
हे प्याले मग हे खाल्लं.
नशीब नाही तिला ते हे नाही ना.
मला
आणि इथे कितीला देत होते? चला. हा.
भूक लागली. ए, इथून मिळेल ना आपल्यावरून? इथून आता असा दिवस आम्ही स्पेंड केलाय. सो आता आम्ही निघालो घरी. बरीचशी शॉपिंग झाली आणि तिथेच आम्हाला भूक लागली, त्यामुळे आम्ही तिथेच कुरकुरे वगैरे फोडून आतमध्येच खाल्ले. सो आता निघालो घरी. आता आलोय मेट्रो स्टेशनवरती आणि इथून आता आम्ही जातो गोरेगावला. सो चला. ए चोड चोड, म्हणजे ते काय केलं, काय केलं?
तुला तू मुझे बात तुझे क्या खाना है? तुला काय टाकायचंय?
हा, हे सगळं सेम आहे. हे बघ, सगळीकडे एकच गाडी आहे. हे सेल्फी काढण्यासाठी थांबलेत. हे आलं. हे तिचा फोटो काढायचा अनिकेत. लवकर काढ, लवकर काढ, लवकर काढ. अरे गेलं. देऊन टाकी मग. इथं आम्ही थांबलो होतो कारण की आमच्या मित्राने एका फ्रेंडवरती प्रँक केला होता. त्याची जे एक आवडीची वस्तू होती ती लपवली होती, त्यामुळे इथे तो ड्रामा चालू होता. सो खूप गर्दी असल्यामुळे तो आवाज आलेला नाही आहे, त्यामुळे मी इथं मेन्शन करतोय की इथे तो भांडण किंवा <laughs> ते चालू होतं सगळं की कोणी घेतलं, काय घेतलं. सो ती वस्तू एका फ्रेंडने घेतली होती आणि ती वस्तू तो या ठिकाणी देणार होता, त्यामुळे हे सगळी भांडणं वगैरे चाललेली होती आणि ती मस्ती आणि ते पाहून आम्हाला खूप हसायला येत होतं. आणि बराच वेळ त्रास दिल्याच्या नंतर त्या मित्राने फायनली <laughs> त्या फ्रेंडला ती वस्तू दिली आणि <laughs> तिचा मूड ओके झाला. सो अशी मस्ती चालू होती सगळ्यांची यांची इथे आणि मी जस्ट शूट करत बसलो होतो.
हे यार, तुटेल ते, तुटेल ते.
सो छान मस्ती चालली होती यांची.
चल ये, चल.
सो याच्यानंतर आम्ही पटकन घरी आलो कारण की आम्हाला यायला फार उशीर झाला होता. सो आलो आणि पटकन जेवण केलं. त्याच्यानंतर मग काही शूट करायची इच्छा नाही झाली. त्यानंतर मग आम्ही झोपलो मी. त्यानंतर मग काही ब्लॉग शूट केलं नाही. सो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर चांगल्या चांगल्या कमेंट नक्कीच करा. आणि हीच ती वस्तू होती म्हणजे <laughs> किंडर जॉय. सो याच्यासाठी भांडणं चालली होती या दोघांची आणि त्यानंतर भांडणं संपली आणि परत दोघे एकत्र छान बोलायला लागले. सो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.